आता आपलं घरकुल आलं, अर्ध झालं, अर्ध एका महिन्यात कंप्लीट करतो. पाहून घेऊ बहुत पुढचं. हो गडी, हो गडी, हो गडी. पाहायला तर राहू दे बाबा, पाहायला तर राहू दे.
चार सीट आहेत फक्त का चुलील दे रे का चुल चुल चुलीसाठी लगा, चुलीसाठी लगा.
बाबा मला घरकुल भेटलं, मला घरकुल भेटलं बाबा, ठेवून दे. त्यावेळी त्यांनी सिमेंट नेलं माघारचं, म्हणजे घरकुल आला घेतो करते.
चार इटा लगा फक्त लगा, चार इटा देत नाही लगा लगा.
माझ्या भरोसा थोडी बांधलं त्यांचं. काय लोक मॅट दूर आले करून भोसले. आज हा नेते काय तर दुसरा तो नेते काय ते समजून नाही राहिलं. हा
ओय, ओय, इकडे इकडे तू.
काय हो? हा
हे भीत एवढी चिपकून कोणा घ्यायला सांगितली?
भाऊ, मी नकाशाच्या हिशोबाने बांधले ते. तू या भीती चिपकून मी काय करते?
मला नकाशा दाखवून राहिला का तू?
तू जाय ना बाबा, मला मा बांधकाम करू दे. घर बांधल्यावर कोण घेऊ, काय होईन ते कोण घेऊ. काय करतात? अरे वय रेती कुठं घेऊन चालला तू?
जिंकण्यात अरे अरे रेतीनं घुशीनं भोगं पाडले त्याच्यासाठी थोडस थोडीशी थोडीशी नेऊ द्यावं, थोडीशी थोडीशी पाहिजे बस एवढी
बोलते का माझ्या भरोशात बांधून असला घर? हा भुका काय माझ्या घरच्या काय माझ्या घरच्या काय नाही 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 नाही, नाही. बाबा बापू माझ्या भरोशात तुमचं भोकं भुसता का?
थोडीशी पाहिजे.
नाही वाटतंय. हं? आहे का घरी? मजाक नाही बापा, हे घर बांधणं हे घरकुल काही कामाचं नाही, अर्धच लोकांनी वाटून द्यावं लागते. नाही बापा, आपण नाही बांधत.